शिराळा तालुक्यात बारावी कला शाखेत वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागाव सर्वप्रथम. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावने एच एस सी परीक्षा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये उज्ज्वल यश संपादन केले. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागाव बारावी बोर्ड परीक्षेत शंभर टक्के निकाल नोंदवला आहे. तसेच विशेष म्हणजे शिराळा तालुक्यात कला शाखेत सर्वप्रथम सन्मान मिळवला. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावची विद्यार्थिनी कुमारी पाटील प्रणाली बाजीराव हिने अठ्ठ्याहत्तर टक्के गुण संपादित करून शिराळा तालुक्यात सर्वप्रथम येण्याचा सन्मान मिळवला. तर विद्यालयातील कुमारी देसाई पल्लवी संपत्तीने शहात्तर पॉईंट सदुसष्ट टक्के गुण मिळवून शिराळा तालुक्यात तृतीय क्रमांक पटकावला. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावची शिराळा तालुक्यात गुणवंत कॉलेज म्हणून खास ओळख आहे. वारणा ज्युनियर कॉलेजने सन दोन हजार चारमध्ये कोल्हापूर विभागीय बोर्ड गुणवत्ता यादीत कुमारी रुपाली कृष्णा पाटील हिने तेरावा क्रमांक मिळवून शिराळा तालुक्याचे बोर्ड गुणवत्ता यादीत नाव कोरले आहे. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागाव गुणवत्ता यादीत नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. या कॉलेजने प्रशासकीय अधिकारी, शिक्षक घडवले आहेत. शिराळा तालुक्यात कला शाखेतील वैशिष्ट्यपूर्ण व गुणवंत कॉलेज म्हणून नावलौकिक मिळवला आहे. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावच्या यशात संस्थेचे अध्यक्ष माजी सभापती चंद्रकांत पाटील भाऊ तसेच सर्व संचालक तसेच कॉलेजचे आजी माजी मुख्याध्यापक त्यांचे मार्गदर्शन व प्रेरणा मोलाची ठरली आहे. तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक ए सी सदावर्ते, प्राध्यापक बी एम नलवडे, प्राध्यापक S D Jamdade, V D Patil, Shrimati S B Dive, Salunke A B madam, P S Sutar sir, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर सेवक हे यशाचे मानकरी आहेत. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावचे या यशाबद्दल सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.